चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप म्हणून स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या दत्त दत्त जयंतीनिमित्त जो गुरुचरित्र पारायण सप्ताह काळ सुरू झालेला आहे, एकवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत असणार आहे. कारण की आता आपले दोन दिवस झालेले आहेत पारायणाचे. माझ्यापासून जे जे सगळेजण पारायणाला बसले आहेत गुरुचरित्र ग्रंथाच्या, त्या सगळ्यांचे काल, आज आणि आज तिसरा दिवस आहे सप्ताहाचा म्हणजे पारायणाचा. तर परवा दिवशी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता. काल मला काही कारणास्तव व्हिडिओ अपलोड करता नाही आला, त्यासाठी क्षमस्व असावं. पण एक महत्त्वपूर्ण माहिती काल पण व्हिडिओद्वारे मला तुम्हाला सांगायची होती, पण ती आज मी सांगते तुम्हाला, थोडी लेट होईल ती, पण समजून घ्या. पण तर मी परवा रात्री तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केला होता की आपलं पारायण काळ जेव्हा सुरू होतं गुरुचरित्र ग्रंथाचं, मग ते सप्ताहातच असू दे किंवा इतर वेळेस सुद्धा, ज्यावेळेस आपल्या मनात इच्छा होते, म्हणजे मन असदा पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र असं म्हणतो, त्यावेळेस आपली जेव्हा जेव्हा इच्छा होते, प्रबळ इच्छा, त्यावेळेस आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो घरामध्ये किंवा गुरुगृही करतो. तर त्यावेळेस आपल्याला दत्त महाराज परीक्षा घेतात का आपली, यावरती मी व्हिडिओ टाकला होता परवा. तर खूप जणांचे त्यावरती मेसेज आले कमेंट बॉक्समध्ये की ताई हा माझे मिस्टर बसलेले आहेत, त्यांना ताप आलेला आहे, किंवा माझ्या का एका ताईंचा मेसेज होता की मी पारायणाला पारायण सुरू केलेलं आहे, तर काल रात्री माझ्या मुलाला खूप जास्त ताप भरून आला आणि त्या ताई तीन वाजता पहाटे पारायणाला पारायण वाचतात वाटतं, तर त्यांना जाग नाही आली, पण एकदम खडबडून जाग आली आणि त्यांना सुद्धा वीकनेस जाणवतोय. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याच आहेत. म्हणजे स्वामी महाराज, दत्त महाराज परीक्षा घेत असतात आपली, की आपल्या आपण एक इच्छा, काहीतरी संकल्प करून आपण हे पारायण सुरू केलेलं असतं. मग स्वामी महाराज, दत्त महाराज बघतात की त्याची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा तेवढा काबिल आहे का, तेवढे याची योग्यता आहे का या भक्ताची, म्हणून ते पडताळून बघतात बघतात की खरंच हा भक्त शेवटपर्यंत गुरुचरित्र ग्रंथाच्या सात दिवसापर्यंत टिकून राहतो का पारायणासाठी. त्याच्यामुळे तो बघ ते दत्त महाराज बघत असतात, त्याच्यामुळे ही परीक्षा होते. छोड आपल्याला जाणवत नाही, आपण म्हणतो की नाही अरे मी पारायण सुरू केलं आणि घरात अचानक भांडण सुरू झाली, वादविवाद सुरू झाला, त्रास व्हायला लागला, मला शारीरिक त्रास होतो आहे, डोकं दुखतं आहे, मला अचानक पहिल्या दिवशी जाग येते पण दुसऱ्या दिवशी अलाराम लावला तरी पण जाग येत नाही, उशिरा जाग येते, किंवा कसं तरी विचित्र स्वप्न पडतात की वेळ होऊन गेलेली आहे, माझं पारायण चुकलं की काय, अशी मनामध्ये भीती, तसे स्वप्न पडतात. खूप खूप प्रकारचे म्हणजे असे काहीतरी विघ्न येतात आपल्या पारायणामध्ये की घरातली एखादी व्यक्ती आजारी पडणे. आता तुम्हाला सांगते, त्या ताईंचा मी कमेंट बॉक्समध्ये कमेंट वाचली त्यांची की माझ्या मुलाला ताप आला रात्री फणफणून आणि मला सुद्धा वीकनेस जाणवते आणि मला खडबडून तीन वाजता जाग आली, मी पारायण सुरू केलं माझं, वाचलं आज. तर मी स्वतः सांगते माझा अनुभव. आता तुम्हाला वाटत असेल की प माझा ज्या व्हिडिओमध्ये सांगितलं की पहिला अनुभव, ज्यावेळेस मी माझं नवीन घर घेतलं आणि पहिलं पारायण सुरू केलं त्यावेळेस मला तो त्रास झाला, पण असं नाही, प्रत्येक वेळेस प्रत्येक पारायणाला दत्त महाराज आपली परीक्षा घेतात. असं नाही की सुरुवातीलाच त्रास होतो, नाही, प्रत्येक वेळेस दत्त महाराज परीक्षा घेतात. कारण की आपण एक संकल्प, एक इच्छा आपली व्यक्त केलेली असते दत्त महाराजांकडे की ती पूर्ण व्हावी आणि ती योग्यता पडताळून बघतात दत्त महाराज आपली. आता तुम्हाला माझा अनुभव सांगते, यात कुठेही शब्द मात्र कुठेही माझी खोटेपणा नाही आहे, तुम्हाला खरंच सांगते. माझं आता मी परवा पारायण सुरू केलं, माझ्या मुलीला थोडासा खोकल्याचा वगैरे त्रास होता, पण मागच्या सॅटर्डेला तिला ताप आला होता, त्यानंतर तिला ताप वगैरे काही नाही आला, नॉर्मल तिला खोकला होता, तर असं काही त्रास नव्हता. तर अचानक म्हणजे काल दुसरा दिवस होता पारायणाचा आणि काल मी पहाटे तीन वाजता सव्वा तीनला उठून माझं पारायण वाचत असते. दरवेळेस मी पहाटेच माझं पारायण घरामध्ये वाचत असते, शांततेत ते पारायण पार पडतं म्हणून. तर काल दुसरा दिवस होता पारायणाचा आणि सगळं घरातली कामं वगैरे आवरली, मुलगी पण दिवसभर खेळून आली, स्कूलला जाऊन आली, सगळं झालं. आणि अचानक ती खेळून आल्यावरती तिला थोडासा ताप आला, मी औषध दिलं आणि ती नॉर्मल झोपी वगैरे गेली. तर ते झालं. नंतर मी तिला नंतर पुन्हा साडेदहा अकरा वाजता थोडंसं औषध परत दिलं की रात्रभर परत ताप येऊ नये, एक वेळेस आपला डोळा वगैरे लागतो आणि मुलांना ताप वगैरे चढू शकतो म्हणून ते मी तिला ते खोकल्याचं वगैरे औषध दिलं, तापीचं नाही खोकल्याचं औषध दिलं. तर ते झालं आणि मी अकरा साडे अकराला झोपी गेली की आपल्याला तीन वाजता उठायचं म्हणून. तर काय झालं की एक वाजता मुलीला अचानक जाग आली, मुलगी खोकायला लागली आणि तिला मुलीला एकदम उलट्या व्हायचा त्रास सुरू झाला. आणि मी म्हटलं की बापरे, आता तर एक वाजले आहे, मला तीन वाजता तर उठायचं आहे आणि मुलीला त्रास तर सुरू झालेला आहे, अक्षरशः तिची पण झोप नाही, म्हणजे उलट्या म्हणजे कसं कंटिन्यू तिला वोमिटिंग होत होती, कंटिन्यू तिला तो तसा त्रास होत होता वोमिटिंगचा, की म्हणजे जरा वेळ बसली की वोमिटिंग, जरा वेळ बसली की वोमिटिंग, तो कफ बाहेर पडत होता की काय माहिती नाही, पण तिला खूप त्रास झाला. अचानकच संध्याकाळी ताप आला आणि अचानक तिला रात्री असं वोमिटिंग व्हायला लागलं त्या कफमुळे. तर हे जर मी विचार केला क्षणार्धात की असं का झालं असेल आज, का म्हणजे आता मी एक वाजला आहे, मला तीन वाजता उठायचं आहे आणि माझं पारायण कसं आता म्हणजे मला जाग येईल का, किंवा कारण की माझी काल दुपारी पण झोप झाली होती, काल मार्गशीर्षचा गुरुवार होता, उपवास होता, त्याच्यामुळे आपल्याला फळाव्यतिरिक्त काही खाता सुद्धा येत नव्हतं. आणि साडे अकरा म्हणजे आता उशीर होणार झोपायला. आणि ते झाल्यावर मुलीला औषध दिलं, सगळं तिचं ते सगळं पूर्ण काही झालं तिचं, तिला झोपी घातलं व्यवस्थित औषध देऊन वगैरे, ती शांत झाली. आणि ती झोपल्यानंतर मला परत काही झोप येईना, दीड दोन वाजले झोप येईना. मी म्हटलं आता जाऊ दे, स्वामींची इच्छा, दत्त महाराजांची इच्छा. पण मी विचार केला कुठेतरी की नाही, ही माझी परीक्षा आहे, दत्त महाराज माझी परीक्षा बघतायत. मी जिथे पारायणाला बसले तिथे दिवा सुरू होता, मी स्वामींकडे बघितलं आणि विचार बोलले की नाही दत्त महाराज, स्वामी महाराज, मी कितीही परीक्षा घ्या, मी माझं पारायण काही सोडणार नाही, माझं पारायण मी करणार. तुम्ही कितीही आज मला नाही झोपायला भेटलं रात्री तरी चालेल, पण मी पहाटे उठून माझं पारायण वाचणारच, पारायण मी माझं पूर्ण करणारच, अशी मी स्वामींना तिथे बोलले रात्री. तर तेच मला कळालं की दत्त महाराजच परीक्षा बघतायत आपली, की अचानकच मुलीला त्रास होणे, ताप येणे अचानक, कारण की सॅटर्डे नंतर तर काही ताप नव्हता, व्यवस्थित होती, काल पण स्कूलमधून खेळून व्यवस्थित आली होती, पण तिला अचानक त्रास व्हायला लागला. वोमिटिंग म्हणजे एवढा की तिला सुद्धा सुधरत नव्हतं, एवढा त्रास होत होता. तर अचानक हे सगळ्या ज्या गोष्टी झाल्या, ही परीक्षाच आहे, तुमचीच नाही माझी सुद्धा. म्हणजे दत्त महाराज प्रत्येक वेळेस आपली पारायणाच्या वेळेस परीक्षा घेतातच, आपली काबिलत, आपली योग्यता पडताळून बघतातच की हा भक्त खरंच तसाच आहे का, स्वामी भक्त माझ्या सेवेमध्ये अजूनही तो तेवढाच म्हणजे इच्छेने, स्वइच्छेने, श्रद्धेने अजून तत्पर आहे का, पूर्ण पारायण करू शकेल का, की नाही मी आता मुलगी आजारी आहे, मला जाग नाही येणार, मी बघूच सण दुपारी किंवा सकाळी उशिरा उठून वाचेल, नाही, असं नसतं पारायणामध्ये. ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी पारायण सुरू करतो त्याच वेळेस सात दिवस आपल्याला वाचायचं असतं पारायण. तर असं ह्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या मी सांगितलं तुम्हाला, कारण की खूप त्यांची कमेंट आले होते आणि मी सांगितलं की पहिल्यांदाच असा अनुभव येत नाही, दरवेळेस गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना दत्त महाराज परीक्षा घेतातच, असं माझा थोडासा अनुभव मी तुम्हाला शेअर केला सुरुवातीला.
तर आजचा जो व्हिडिओ आहे आता सप्ताहाकडे सुरू झालेला आहे. महत्त्वाची माहिती सांगायची होती काल, पण नाही जमली मला, पण आज ती सांगते तुम्हाला. तर आता आपला एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर सप्ताह काळ असणार आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू आहे केंद्रामध्ये. आता खूप जणांना पारायणाला बसणं शक्य नाही झालं आहे. कोणी कोणी मी तुम्हाला एक श्लोकी सांगितलं आहे, ते गुरुचरित्र ग्रंथ संपूर्ण त्याच्यामध्ये येतं, ते सुद्धा कोणी पठण करत असेल रोज आपल्याला अकरा वेळेस ते श्लोक पठण करायचा आहे. मागचा व्हिडिओ माझा व्हिडिओ आलेला आहे चॅनलवरती, तो तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचंही पा पाठ म्हणजे पारायण करू शकता, त्याला एक ते दीड तास लागतो. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण एवढं करणे काही काहींकडे वेळ नसतं. तर मग आता तुम्हाला सांगते की आपल्या केंद्रामध्ये दिवसभर तुम्हाला सांगितलं की एका व्हिडिओमध्ये प्रहर सेवा सुरू असते, त्याचबरोबर याग होत असतात. रोजच्या रोज एक याग त्या दिवशी सुरू असतो आपल्या केंद्रामध्ये. याग म्हणजे काय, सकाळी साडेदहाच्या आरतीनंतर प्रत्येक केंद्रामध्ये याग असतो. याग म्हणजे काय की आपण आता पहिल्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला श्री गणेश याग असतो, गणपती बाप्पाचा अथर्व शीर्षम असेल, नंतर तिथे मनोबोध याग असतो. ह्या जे याग म्हणजे काय तर स्वाहाकार करणे. स्वाहाकार म्हणजे आपण त्यांना अन्न त्यांना आपण म्हणजे त्यांच्या मुखामध्ये त्यांना देत असतो. म्हणजे हवन पेटलेलं असतं केंद्रामध्ये सात दिवस, साडेदहाच्या आरतीनंतर हवन पेटतं आणि त्या हवनामध्ये आपण जी काही आहुती देतो ती म्हणजे अथर्व शीर्षम पठण करून, जे काही स्तोत्र मंत्र पठण करून त्या त्या दिवशी ते सगळं जे काही स्वाहाकार केलेलं आपलं जे अन्न असतं ते सगळं त्या हवनामध्ये टाकलं जातं. म्हणजे त्या दिवशी त्या देवतांना ते अन्न तिथं त्यांना खाऊ घातलं जातं. तर अशा प्रकारे हे स्वाहाकार असतं, म्हणजे त्याला या याग म्हणतात. तर आता पहिल्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला श्री गणेश याग झालेला आहे. गणेश याग म्हणजे काय, तर आता तुम्हाला गणेश याग होऊन गेलेला आहे, पण पुढे ही माहिती कामी येईल तर लक्षात ठेवा. तर गणेश यागाने बुद्धी, विद्या, विद्याप्राप्ती, संकट निवारण, प्रमोशन कार्य संपन्न होत असतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस सप्ताह काळामध्ये पहिल्यांदा गणेश याग असतो त्यावेळेस नक्कीच मुलांना घेऊन जा, आपले मिस्टर असतील सहपरिवार यागाला उपस्थित राहा. नाही तुम्हाला पारायणाला शक्य झालं ना, प्रहर सेवेला उपस्थित प्रहर सेवा सुद्धा करणं नाही शक्य, तर याग तरी नक्कीच करा. यागाने सुद्धा तेवढंच पुण्य प्राप्त होतं. तर तुम्हाला सांगितलं मुलांकडून हा याग नक्कीच करून घ्या ज्यावेळेस आपला सुरुवात पुढचा जो सप्ताह काळ येईल त्यावेळेस. त्याचबरोबर एकवीस म्हणजे आता एकवीस तारखेला गणेश याग झाला आणि त्याचबरोबर मनोबोध याग. तर मनोबोध याग केल्याने काय फायदे होतात ते सांगते. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. बघा म्हणजे प्रत्येक यागाचं ज्या दिवशी त्या दिवशी एवढं महत्त्व आहे, खूप जास्त महत्त्व आहे. त्याच्यामुळे वेळात वेळ काढून, जास्त वेळ लागत नाही, एक ते दीड तास हा याग सुरू असतो, स्वाहाकार सुरू असतो सामूहिक पद्धतीने. हवन पेटतं, अक्षरशः इतकी ऊर्जा असते त्या केंद्रांमध्ये. तुम्ही आता सुद्धा वेळ नाही आहे, आज तिसरा दिवस आहे यागाचा, तर दुसऱ्या हां तर हे दोन याग झाले. आता आज आहे तिसरा याग. तर तिसरा याग म्हणजे काय, तर आज आहे गीताई याग. आज बावीस तारीख आहे आणि इतकं म्हणजे योग इतका छान आला जुळून की आज एकादशी पण आहे.
आणि एकादशी म्हणजे उद्या पण सांगितलं आहे भागवत एकादशी आणि आज पण सांगितले आहे. तर आज एकादशी निमित्त आपल्या केंद्रांमध्ये सगळ्या केंद्रामध्ये साडेदहाच्या आरतीनंतर गीताई याग होणार आहे. खूप खूप म्हणजे हा योग खूप छान जुळून आलेला आहे. त्यामुळे नक्की आज सगळ्यांनी आज थोडा व्हिडिओ थोडासा लेट होईल, साडेदहाच्या नंतरच तो अपलोड होईल, त्याच्यामुळे आज जमलं सर तुम्हाला केंद्रातून माहिती मिळालीच असेल. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की यागाचे महत्त्व, प्रत्येक दिवशी कोणता याग असतो. तर गीताई याग याचं महत्त्व काय होतं, जर आपण आज गीताई यागाला उपस्थित राहिलो तर काय झालं, म्हणजे त्याचं काय पुण्य प्राप्त झालं असतं आपल्याला. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते, द्वेष मद मत्सर राग कमी होतो, परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. ज्यांना खूप जगा खूप जणांना ना कॉन्फिडन्स नसतो काही गोष्टी करण्याचा, म्हणजे आत्मविश्वास बिलकुल नसतो की मला जमेल की नाही, मला नाही, म्हणजे नकाराची घंटा आधी सुरुवातीला लागलेली असते की मला जमेल की नाही, मी करू की नाही, या गोष्टी असतात काहींच्या मनामध्ये. तर त्याच्यामुळेच अंतरंगात जे सुप्त गुण आहेत, जे कॉन्फिडन्स आहे ते बाहेर येतो या गीताई यागामुळे. त्याच्यामुळे आपल्याला हा याग नक्कीच करायला हवा. त्याचबरोबर आता उद्या आता उद्यापासून तुम्ही नक्कीच हे याग महत्व म्हणजे जो काही माहिती सांगणार आहे ती नक्कीच तुम्ही माहिती म्हणजे वाटलं असं लिहून ठेवा आणि उद्यापासून प्रत्येक यागाला केंद्रामध्ये हजेरी लावा. आपल्या परिवारासकट मुलासकट तुम्ही जाऊ शकता, या यागाला बसू शकता. तर उद्या आहे तेवीस तारीख, उद्या आहे शनिवार. तर उद्या श्री स्वामी याग आहे. स्वामी याग म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ जो आपण नित्यसेवेत वाचतो त्याचे एक ते एकवीस अध्याय तिथे पठन होतात आणि प्रत्येक ओवीला स्वाहाकार केला जातो आणि स्वामींना तिथे अन्न तिथे ग्रहण अन्न ते दिलं जातं त्या स्वाहाकाराद्वारे हवन पेटवून. तर अशा प्रकारे हा स्वामी याग जर आपण हे केलं, याग केला केंद्रामध्ये जाऊन तर काय पुण्यप्राप्ती होते ते सांगते. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर कोणीही राखू शकत नाही आणि ईश्वर पण राखू शकत नाही, हे वाक्य आहे आपल्या गुरुचरित्र ग्रंथामध्येच दिलेलं आहे हे वचन. त्याच्यामुळे या सेवेने म्हणजेच आपल्याला जर आपण स्वामी याग उद्या केंद्रामध्ये जाऊन केला तर या सेवेने पुढील सहा महिने आपल्याला संरक्षण प्राप्त होते, कवच कुंडल प्राप्त होतं. मी नेहमीच म्हण तुम्हाला म्हटलं की नित्यसेवा जर आपण रोज केली त्याच्यामध्ये अकरा माळी जप आणि स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ आपण पठण करत असतो, तर हे कवच कुंडल असतं आपल्याला दिवसभर जे आपल्या सोबत राहतं, कुठली वाईट शक्ती वाईट एक संरक्षण आपल्यासोबत राहतं, कुठलीही वाईट शक्ती असेल, वाईट व्यक्ती असेल यांच्यापासून आपल्याला संरक्षण देतं. त्याच्यामुळे आपण जर उद्या स्वामी याग केला स्वाहाकार करून तर या एक ते एकवीस अध्याय पठण करतात सांगितल्याप्रमाणे, आणि हा यागामुळे आपल्याला भरपूर भरपूर येत्या सहा महिन्यापर्यंत संरक्षण प्राप्त होणार आहे. त्यानंतर रविवार सगळ्यांना सुट्टी असते, मी खरं सांगते उद्या म्हणजे रविवारी सुट्टी असते, सॅटर्डे पण भरपूर जणांना सुट्टी असते उद्या, तर नक्कीच उद्यापासून सोमवारी पण सुट्टी आहे, नाताळ आहे, क्रिसमस आहे, त्याच्यामुळे तीन दिवस लगातार सुट्ट्या असणार आहेत. तुम्ही नक्कीच इकडे तिकडे फिरायला जाण्यापेक्षा नक्कीच स्वामी केंद्रात सप्ताहकाळ सुरू आहे, ते पुण्यप्राप्ती प्राप्त करून घ्या, एक पुण्याचं गाठोडं निर्माण करून घ्या. नाही तुम्हाला पारायणाला बसणं शक्य झालं आहे तर इतर ज्या काही छोट्या मोठ्या सेवा आहेत त्यामध्ये सहभाग नोंदवा आणि पुण्य प्राप्त करून घ्या दत्तजयंती निमित्त.
तर रविवारी चोवीस डिसेंबरला चंडी याग असणार आहे. अतिशय महत्त्वाचा हा चंडी याग आहे. तर या चंडी यागाने, मग चंडी याग म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नवचंडी याग खूप जण आपापल्या घरामध्ये करून घेतात. तर नवग्रह चंडी, नवग्रह जे हवन असतं ते घरामध्ये करतात. दोन दिवस ते हवन चालतं आणि भरपूर पैसे त्यामुळे आपल्याला द्यावे लागतात देणगी म्हणून. तर हे आपल्याला म्हणजे विनामूल्य केंद्रामध्ये ह्याचं पुण्य प्राप्त होणार आहे आपल्याला. ते आपण केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने चंडी यागामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे त्याच्या त्याच्यातील प्र एक ते तेरा अध्याय तिथे वाचले जातात आणि प्रत्येक ओवीला स्वाहाकार केला जातो आणि प्रत्येक अध्यायानंतर देवीला अलंकार तिथे दाखवले जातात. जे अकरा अलंकार आहेत ते अकरा अलंकार तिथे दाखवले जातात देवीला. तर इतका छान तो चंडी याग असतो ना, कसं म्हणजे ढोल जे असतात नंतर ते ताशे वाजवतात आणि त्याच्यानुसार ते वाजवत वाजवत देवीला अलंकार प्राप्त म्हणजे दे, दिले जातात. तर खूप छान असं प्रसन्न वातावरण असतं. माझ्याकडे व्हिडिओ असेल तर मी नक्की व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल ह्याच्यावरती, कारण की उन्हाळ्यामध्ये मी तो अटेंड केलेला आहे. खूप छान त्याचा अनुभव आहे. आणि ह्या चंडी यागामुळे काय महत्त्व प्राप्त म्हणजे पुण्य प्राप्त होतं त्याबद्दल तुम्हाला सांगते थोडक्यात. चंडी यागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर्य प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग म्हणजे जी करणी बाधा काही झाली असेल, तुमच्यावर केली असेल, घरावर केली असेल तर ती नाहीशी होते. परिणामी गृहशांती, जे आपण वास्तुदोष म्हणतो, गृहकलह म्हणतो, ते सगळं शांत होऊन जातं आणि कुलदेवतेची कृपा प्राप्त होते. बघा किती मोठं महत्त्व आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, फक्त केंद्रामध्ये जायचं आहे, साडेदहाच्या आरतीनंतर त्या यागाला, चंडी यागाला उपस्थित राहायचं आहे. तिथे सगळं सामूहिक पद्धतीने आपण जर परिवारासकट तर जे यागाला आपण उपस्थित राहिलो, ती सेवा केली तर एवढं मोठं पुण्य प्राप्त होणार आहे. कारण की हे प्रश्न सगळ्यांच्या घरामध्ये आहे. विवाह प्राप्ती, नोकरी प्राप्ती असेल, संतान प्राप्ती असेल, कुलदेवतेची कृपा होत नाही आहे, विसर पडला आहे, या सगळ्याचा एकच परिणाम म्हणजे उद्या सॉरी रविवारी तुम्ही चंडी यागाला उपस्थित राहणे केंद्रामध्ये. तर त्यानंतर पंचवीस तारखेला म्हणजे सोमवारी अतिशय महत्त्व, सोमवार म्हणजे आपल्या शंकर महादेवांचा हा वार असतो. तर या दिवशी योगायोगाने श्री रुद्र याग व मल्हारी याग आलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महादेव शंकर हे ज मल्हारी म्हणजे मल्हारी मार्तंड हे त्यांचंच रूप आहे. त्याच्यामुळे अतिशय महत्त्वाचा याग त्या दिवशी आलेला आहे. त्या दिवशी नक्कीच क्रिसमसची सुट्टी आहे. कुठेही तुम्ही खरंच सांगेल, हात जोडून विनंती करेल कळकळीची की त्या दिवशी नक्की केंद्रामध्ये उपस्थित राहा आणि या यागाला उप म्हणजे या यागामध्ये तुम्ही सहभाग नोंदवा. तर श्री रुद्रयाग व मल्हारी याग याचं महत्त्व काय? तर रुद्रयागाने आरोग्य प्राप्ती, दीर्घ आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, अचानक येणाऱ्या संकटापासून संरक्षण, पितृबाधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदेवताची कृपा होते, घरातील विसंवाद सुधारतात, मुलांच्या शिक्षणातील अडथळे दूर होतात. हे सुद्धा प्रॉब्लेम खूप जणांच्या घरामध्ये आहेत.
त्याचबरोबर काही काही व्यसनाधीन व्यक्ती काही काहींच्या घरामध्ये एवढे आहेत की म्हणजे दारूचे व्यसन आहे, सिगरेटचं व्यसन असेल किंवा इतर इतर जे काही वाईट सवय त्यांचं व्यसन असेल, तर या सगळ्या व्यसनांपासून मुक्ती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर लक्ष लक्ष्मी प्राप्ती अचानक लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, अचानक येणारे जे काही संकट असतात त्यातून मुक्तता होण्यासाठी, ते पितृबाधा निवारण या सगळ्यांसाठी हा रुद्रयाग मल्हारी याग करणे खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच सोमवारी मल्हारी याग रुद्रयागाला म तुम्ही महत्त्व द्या, तिथे यागाला जा. दिवसभर भरपूर सेवा सुरू असतात आणि हवन पेटलेलं असल्यामुळे खूप जास्त ऊर्जा तिथे निर्माण झालेली असते आणि ती ऊर्जा आपल्यासोबत आपल्या घरी येते आणि पुढल्या सहा महिने ते आपल्यासोबतच राहते. आणि रुद्रयाग म्हणजे काय, तर रुद्रयाग रुद्र पठण जे आहे तिथे होतं आणि प्रत्येक ओवीला स्वाहाकार केला जातो. मल्हारी याग म्हणजे काय, आपली मल्हारी सप्तशती जी आहे ती पठण केली जाते आणि प्रत्येक ओवीला तिथे स्वाहाकार केला जातो. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या तिथे याग होत असतात. त्यानंतर सगळ्यात शेवटी येतं म्हणजे सव्वीस तारखेला औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर प्रदक्षिणा म्हणजे काय, तर औदुंबर प्रदक्षिणा सगळ्यात शेवटी असते आपल्या केंद्रामध्ये सगळे याग झाल्यावरती. औदुंबर प्रदक्षिणा म्हणजे काय, मी पण एकदा त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता. औदुंबर प्रदक्षिणा म्हणजे केंद्राच्या बाहेर आपल्या अंगणामध्ये केंद्राच्या औदुंबराचं झाड ठेवलं जातं आणि त्याच्या भोवतीने सगळ्या स्त्रिया पुरुष हे म्हणजे असे तिथे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नंतर जे काही तिथे जे काही गाणे असतात आपल्या औदुंबराचे तिथे आपण जे म्हणतो ते सगळे अक्षरशः नाचत गात तिथे प्रदक्षिणा घालत असतात औदुंबराला. इतके छान ते वातावरण असतं ना, खूप छान. त्याचा सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ आहे, तो सुद्धा जर मला भेटला तर मी तो पण तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल. तर औदुंबर प्रदक्षिणा केल्यामुळे त्याचे सुद्धा पुण्य प्राप्त होतं. तर ते काय, औदुंबर प्रदक्षिणेने सर्व मनोकामना पूर्ण होतात, त्वचेचे श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते. तर अशा प्रकारे बघा प्रत्येक यागाचं महत्त्व आहे. त्याचबरोबर औदुंबर प्रदक्षिणा याचं सुद्धा किती छान महत्त्व सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे या प्रत्येक, आता तुमचे दोन दिवस गेले असतील, मनोबोध याग गणेश याग गेला आहे, पण आज गीताई याग आहे, उद्या अतिशय महत्त्वाचा स्वामी याग, परवा चंडी याग, त्यानंतर रुद्रयाग आणि मल्हारी याग आणि औदुंबर प्रदक्षिणा आणि त्यानंतर दत्तजयंती. तर अशा प्रकारे ह्या यागामध्ये सहभाग नोंदवा. नाही तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला बसणं झालं ना, तुमची खूप कळकळीची इच्छा आहे, काही ताईंना इच्छा आहे, तर तुम्ही फक्त तुम्हाला तर साडेदहा पर्यंत तुमचे कामं पण होऊन जातात स्त्रियांचे आणि पुरुषांना पण आता तीन दिवस सुट्ट्या असतीलच, सॅटर्डे संडे मंडे सांगितल्याप्रमाणे. तर नक्कीच केंद्रामध्ये जा, केंद्रामध्ये होईल त्या सेवेमध्ये पडेल त्या कामामध्ये सहभाग नोंदवा आणि दत्तांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी असं नाही की पारायण नाही बसणं झालं तर काहीच करायचं नाही, असं नाही. केंद्रात जा तुम्ही, फक्त जा, तिथे बघा तुम्ही इतक्या सेवा असतात ना की ते बघूनच तुम्हाला इतकी ऊर्जा प्राप्त होईल की नाही प्र पुढल्या वेळेस मी पण पारायणाला बसणार, काहीतरी वेळ कारण सांगणार नाही आणि वेळात वेळ काढून मी पण पारायण करणारच, असं तुम्हाला स्वतः इच्छा निर्माण होईल. तर आजची ही थोडक्यात माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.